मित्रांनो, जय हिंद. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. समाजामध्ये टिकून राहावायचे असेल तर एवढे करा. कोणी जर तुमचा अपमान केला असेल तर त्याचा बदला तुम्ही त्याला मान देऊन कराल तर समोरचा लज्जित होतो. जगायचे आहे ना तर पाण्याप्रमाणे जगा, कारण पाणी स्वतःचा रस्ता स्वतः बनविते. स्वतःला इतके काबिल बनवा की तुम्हाला हरविण्यासाठी साजिश नाही तर षडयंत्र करावे लागतील. मोठे निर्णय घेताना भीती वाटणे साहजिकच आहे, म्हणून निर्णय घ्यायचेच नाही हे उचित नाही. म्हणून विचारपूर्वक निर्णय घ्यावे. नरक पाहावायचा आहे ना, फक्त एकदा बेरोजगार होऊन पहा. तुम्ही ज्यांना आवडत आहात असे व्यक्ती कमी असले तरी चालतील, परंतु तुमच्यावर जळणारे जास्त असावे. तुम्हाला जे येते ते तर तुम्ही करणारच आहे, परंतु जे तुम्हाला येत नाही ते शिकून घ्या. हुशार आहेत ना, चांगली गोष्ट आहे, म्हणून दुसऱ्यांना मूर्ख समजण्याची चूक करू नका. तुमच्यामध्ये टॅलेंट आहे ही चांगली गोष्ट आहे, परंतु टॅलेंट कुठे दाखवायचे एवढी समज ठेवा. तुमचे टॅलेंट कधीही त्याला दाखवू नका जो की त्या क्षेत्रामध्ये तुमचा बाप आहे. गोड होण्याचे दुःख काय असते हे जर तुम्हाला विचारायचे असेल तर उसाला विचारा. उसाचा गोड रस काढण्यासाठी त्याला कशा प्रकारे निचोडले जाते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.